नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दुसरीच्या वर्गाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण दुसरीचे संकलित मूल्यमापन दोनची मराठी, इंग्लिश, गणित आणि सेमीच्या विद्यार्थ्यांचा मॅथ्स हे चार प्रश्नपत्रिका आपण एकाच व्हिडिओच्या माध्यमातून सोडवणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा आणि आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. सर्वप्रथम आपण मराठी विषयाची प्रश्नपत्रिका पाहू. ही प्रश्नपत्रिका चालू शैक्षणिक वर्षासाठी आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. त्यासाठी विचारलेला पहिला प्रश्न, शब्द ऐकून लिही. शिक्षकांनी या ठिकाणी विद्यार्थ्यांना कोणतेही चार शब्द सांगायचे आणि ती विद्यार्थ्यांनी या पद्धतीने लिहायचे आणि चार गुण मिळवायचे. कविता, पौर्णिमा, म्हणाला, राजाराम. त्यानंतर प्रश्न दुसरा, तिसरा आणि चौथा या तीन प्रश्नांसाठी तुम्ही ही जाहिरात वाचायची आणि त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं द्यायची. बघा, पहिलं, बालकांसाठी तिकिटांचा दर किती आहे? तो आहे पाच रुपये. मोफत प्रवेश कोणत्या वर्गाला आहे? पहिले आणि दुसरीतील मुलांना. आईबाबांसाठीचे तिकीट दर किती? पंचवीस रुपये. त्यानंतर पाचवा, पक्ष्यांच्या नाटुकल्यातील कलाकारांची नावे. पोपट हिरवे, कावळोजी काळे, बगळेजी पांढरे, कोंबडोजी तुरे, कोकिळ गायके आणि चिवताई चिमणे. पुढचा प्रश्न, अक्षरांचा योग्य क्रम लावून अर्थपूर्ण शब्द तयार करा. तीन गुणांसाठी. आजी, मांजर आणि हुशार हे तीन शब्द या ठिकाणी तयार होतात आणि ते आपण असेच लिहायचे. त्यानंतर प्रश्न सातवा बघा, दोन गुणांसाठी. चित्रातील कृती बघून तो मुलगा काय करतो, ती मुलगी काय करते ते लिहायचं आहे. जसे ती धावते, तो नाचतो, ती अभ्यास करते. प्रश्न आठवा, रिकाम्या जागी योग्य शब्द लिही.
ते ते नाटक, ते फूल, ते डस्टर. त्यानंतर प्रश्न नववा तीन गुणांसाठी. शब्दांच्या जोड्या वापरून एक एक वाक्य पूर्ण लिही. आईने पातेल्यातली खीर मांजरीला दिली. आईने कढईत पुरी तळली. दादाने ताट जेवण झाल्यावर ठेवले. मराठीचा पेपर पूर्ण करायचा आहे. त्यानंतर पुढचा विषय आहे इंग्लिश. बघा ते इंग्लिशची प्रश्नपत्रिका. क्वेश्चन वन, वीस गुणांचा आपला हा पेपर आहे. लिसन अँड राईट. कोणते इंग्लिशचे चार लेटर लिहायचे आहेत आपल्याला. बघा या ठिकाणी बी, पी, एक्स, झेड किंवा तुमचे टीचर जे तुम्हाला लेटर लिहायला लावतील ते तुम्ही इथं लिहायचं आहे. क्वेश्चन नंबर टूमध्ये काही प्राण्यांची चित्र दिलेली आहेत, ते आपण ओळखायचे आहेत आणि त्यांची नावं लिहायची आहेत. ऑक्स, डॉग आणि कॉट. क्वेश्चन नंबर थ्रीमध्ये आपल्याला काही पिक्चर्स दाखवलेले आहेत चार गुणांसाठी, त्यांच्या जोड्या लावायच्या आहेत आपल्याला. पिन, सिक्स, लिप आणि टीन. त्यानंतर पुढचा प्रश्न रॅमिंग वर्ड ओळखायचा आहे आपल्याला, कट आणि nut. Fun, run, mood, bood. त्यानंतर trace and write the following letter. आपण गिरवायचे ते अक्षर व्ही, डब्ल्यू, वाय. त्यानंतर क्वेश्चन नंबर सिक्स तीन गुणांसाठी प्रॉपर वर्ड तयार करायचं आहे. पिन, टीन, टेन, बॅट आणि वॉच. तुमचा इंग्लिशचा पेपर. त्यानंतर पुढचा विषय आहे गणित.
वीस गुणांच्या गणिताचा पेपर. पहिला प्रश्न, लहान संख्येला रिंगण कर. बघा या ठिकाणी करून दाखवले तीनला. रिकाम्या चौकटीत लगतची, मागची व पुढची संख्या लिहा. त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न. दिलेल्या नोटेची किंमत लिहायची, ती आहे शंभर रुपये. सर्वात मोठी दोन अंकी संख्या तयार करायची आहे, ती आहे आठशे बत्तीस. त्यानंतर हलक्या वस्तूखाली चित्र रंगवायचं आहे चौकट. बघा ते बलूनच्या खालची चौकट रंगवलेली आहे. त्यानंतर बेरीज कर दशक एककची, छत्तीस अधिक पंचवीस बरोबर एकसष्ट. त्यानंतर वजाबाकी कर, चाळीस वजा अकरा उत्तर आहे एकोणतीस. त्यानंतर आठवा प्रश्न, खालील आकृतीबंध पूर्ण कर. बाण करायचेत आपण, गुणाकार करायचे चार गुणिले चार बरोबर सोळा. पुढचा प्रश्न, चित्र दिलेले आघाडीचं आणि त्यातील विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला लिहायची आहेत. मोर कितव्या डब्यात आहे? तिसऱ्या. ससा कितव्या डब्यात आहे? दुसऱ्या. पहिल्या डब्यात कोण आहे? उंदीर. सातव्या डब्यात कोण आहे? मांजर. त्यानंतर लहान मोठी संख्या ओळखून चिन्ह लिहायचे. ज्या भांड्यात जास्त पाणी मावेल त्या समोरील चौकट पूर्ण करायची. बघा ती भरून दिली. आकृतीबंधाचे निरीक्षण करून रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. यम ए व्ही एम. चढता क्रम लिहायचा आहे पन्नास बासष्ट पंच्याऐंशी. उतरता क्रम पंच्याऐंशी बासष्ट पन्नास. त्यानंतर माळावर चोवीस अधिक अठ्ठावीस गाई म्हशी, उत्तर आहे बावन्न गाई म्हशी. हा झाला तुमचा गणिताचा पेपर. यानंतर आपण सेमीच्या विद्यार्थ्यांचा मॅथमॅटिक्सची सेकंड टर्मची क्वेश्चन पेपर पाहू. वीस गुणांचा आपला हा पेपर आहे. त्यासाठी विचारलेला पहिला प्रश्न, सर्कल the smaller number. त्यानंतर चौकटीत अचूक संख्या लिहा.
मोठी संख्या बनवा आठशे बत्तीस. बेरीज करा छत्तीस अधिक पंचवीस बरोबर एकसष्ट. वजाबाकी करा चाळीस वजा अकरा बरोबर एकोणतीस. त्यानंतर नोटेची किंमत लिहा शंभर रुपये. बलूनचे वजन कमी हलक्या वजनाला चिन्ह गोल करायचं आहे चौकट. या पद्धतीने ही आकृती पूर्ण करा, बाण दाखवायचे आहेत. त्यानंतर गुणाकार करायचा आहे चार चौक सोळा. पुढचा प्रश्न, आगगाडीचं चित्र दिलेले, त्यात वेगवेगळे प्राणी बसलेले आहेत आणि विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. पिकॉक किती नंबरच्या डब्यात आहे? तीन नंबरच्या. उंदीर किती डब्याच्या नंबर ते? फर्स्ट कॉस्ट पहिल्या डब्यात कोण आहे? रॅट म्हणजेच उंदीर. त्यानंतर रॅबिट कोणत्या डब्यात आहे? सेकंड. आणि सगळ्यात लास्ट कोण आहे? कॅट. त्यानंतर चिन्हाचा वापर करायचा आहे तीस पन्नास. त्यानंतर जड वस्तूची चौकट रंगवायची, रिकाम्या चौकटीत लेटर लिहायचे क्रमाने. त्यानंतर चढता क्रम उतरता क्रम या पद्धतीने पूर्ण करा, बेरीज करा. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दुसरीचा द्वितीय सत्राचं संकलित मूल्यमापन दोनची सर्व सेमीच्या विद्यार्थ्यांसाठी आणि मराठी मीडियमच्या मुलांचा क्वेश्चन पेपर आपण या ठिकाणी सॉल्व्ह केलेला आहे. असाच पेपर आपला असणार आहे. आपल्याला व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. Please subscribe.